नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा पदार्थ खूप खास आहे, कारण हे आहेत मूग आणि बीटाचे आप्पे. आणि मुख्य म्हणजे ह्या आप्पे करताना काही पीठ केलेलं नाही आहे, त्याला फर्मेंट केलेलं नाही आहे किंवा याच्यामध्ये बाइंडिंगसाठी बटाटा घातलेला नाही आहे किंवा कुठली पिठं पण वापरलेली नाही आहेत. तसंच यामध्ये इनो, सोडा अशासारखे घटक पदार्थ पण घातलेले नाही आहेत. आणि तरीही हा मस्तपैकी प्रोटीननी असलेला, युक्त असलेला, रंगीत भाज्यांनी युक्त असलेला मस्त हा आप्प्यांचा साधा सोपा प्रकार आहे. करायला जितका सोपा आहे तितकाच चवीला तो अप्रतिम लागतो. कमी वेळात होतो, कमी तेलात होतो मुख्य म्हणजे. आणि असा चविष्ट रुचकर पदार्थ कसा करायचा चला आपण बघूया हे मूग बीटाचे आप्पे. तर याच्यासाठी मी घेतलेले आहे साधारण दोन वाटी इतके मूग आणि ते अख्खा मूग हा मोड आलेले आहेत थोडेसे त्याला आणि ते मी वाफवून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, हिंग असं घालून आणि त्याच्यानंतर दोन छोट्या आकाराचे बीट होते ते मी वा उकडून घेतलेले आहेत आणि त्याच्यासोबत एक गाजर. त्याच्यासोबतच बाइंडिंगसाठी मी घेतलेलं आहे जाड पोह्यांचं पावडर जे न भाजता मी घेतलेलं आहे. आता आपण ते जे बीट होते छोटे दोन ते मी उकडले असले तरी मी त्याला किसून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपले उकडलेले मूग होते ते घातले. त्याच्यामध्ये थोडंसं दोन मिरच्या घातल्या आहे, कढीपत्ता, कोथिंबीर घातलेलं आहे. तुम्ही याच्यासोबतच आलं लसूण पण घालू शकता. हातासरशी थोडासा कांदा चिरलेला होता म्हणून मग ते तेवढाच वापरलेला आहे मी. तुम्ही जास्त पण त्याचं प्रमाण करू शकता किंवा तो स्किप पण करू शकता. आता हे जे किसलेला पीठ आहे तो पण मी मिक्सरच्या भांड्यात घालते. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही असाच वापरू शकता तो किसलेला, किंवा काही जण हा उग्र असतो बीट म्हणून मग मी बरेचदा तो वाफवून घेते. पण जर तुम्हाला तसं ताजा चांगला कोवळा आणि चांगला पीठ मिळाला तर तुम्ही न वाफवता सुद्धा त्याला नुसतं किसून पण वापरू शकता. बीट गाजर नुसतं किसून घ्या. आता आपण हे बारीक केल्यानंतर मी याच्यामध्ये पोह्यांचं पावडर घातलं आहे, साधारण एक वाटीच असेल ते. तर बाइंडिंग जसं तुम्हाला हवं आहे, खूप घट्ट पण नाही करायचं, खूप हलकं पातळसर पण नाही ठेवायचं. साधारण छान बाइंडिंग येईल कटलेटला वगैरे जसं येतं तसं आपल्याला करायचं आहे. याच्यात कोरडे मसाले आता घातले आहेत मी, त्याच्यामध्ये हळद, थोडंसं तिखट, धणे जिरे पूड, मीठ आणि किंचित आमचूर पावडर वगैरे घातलेला आहे. तर हे मसाले पण तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे जसं तुम्ही खाता, जसं आवडतं तसे कमी जास्त करू शकता किंवा कुठला नाही घातलात वगैरे तरी चालू शकतं. आता आपण हे मस्तपैकी एकत्र करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये तुम्ही आणखी भाज्या पण घालू शकता. आता आपण आप्पे पात्र गरम करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं तेल घालून, तीळ घालून त्याला छानपैकी मस्त कुरकुरीत पण येतो तिळाला जर गरम झालं असेल आप्पे पात्र, आणि दिसायला पण ते खूप सुरेख दिसतं आणि रंगसंगती पण एकदम मस्त येते. त्यामुळे नक्की घाला हे असे तीळ छान लागतात कुरकुरीत. आणि त्याच्यानंतर हे छोटे छोटे गोळे करून आपण या आप्पे पात्रामध्ये ठेवायचे आहे आणि दोन्ही बाजूनी अर्थातच त्यांना छान भाजून घ्यायचं आहे. पोह्यांमुळे याला एक मस्त कुरकुरीत खुसखुशीतपणा येतो आणि त्यामुळेच इनो किंवा सोडा घालायची अजिबात याच्यामध्ये गरज पडत नाही.
त्यामुळे हे आप्पे एकदम लवकर होणारा पदार्थ आहे हा, खूप वेळेला लागत नाही आणि खूप जास्त तयारी पण लागत नाही. काही स्टेप तुम्ही स्किप केल्या म्हणजे जसं की बीट उकडून घेण्याची प्रक्रिया तुम्ही कमी केली, फक्त मूग थोडेसे वाफवून घेतले तरीही चालण्यासारखं आहे कुकरमध्ये. दुसरे पदार्थ ठेवताना वरण भात वगैरे असं करू शकता, त्यामुळे तो वेळ वाचू शकतो बीट वगैरे उकडायचा. आणि गा नुसतं किसून पण तुम्ही त्याच्यामध्ये वापरू शकता, इतर भाज्या पण तुम्ही ॲड करू शकता. तर वेगवेगळ्या व्हेरिएशननी आणि थोड्या कमी जास्त पदार्थांनी हा मस्त होणारा पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जितका हा सुंदर दिसतोय तितकाच तो सुंदर लागतोय. मी हिरव्या चटणीसोबत छानसा शेअर केलेला आहे. असा हा पौष्टिक मूग बीटांचा आप्प्याचा प्रकार नक्की एकदा करून बघाच. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच नक्कीच तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला आणि बेल आयकनला क्लिक करायला अजिबात विसरू नका. त्यामुळेच अशा पुढच्या रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील पटापट. आणि आतूनही हे आप्पे खूप खुसखुशीत आणि मस्त चविष्ट होतात, म्हणजे चटणीसुद्धा कधी कधी लागणार नाही इतके हे स्वादिष्ट होतात आणि पटापट संपतात. एवढ्या प्रमाणात दोन ते तीन माणसांना मस्त आप्पे होतात. तर नक्की करून बघा. भेटूया आपण पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakaram.